रामकृष्ण हरी, सर्वांना जय श्रीराम. आता एक प्रश्न पडलाय सगळ्यांना की ह्याच देशामध्ये जय जवान जय किसान म्हटलं होतं का? कारण की एक शेतकऱ्याचा मुलगा गेल्या सहा दिवसापासून त्या शासनाच्या दारामध्ये बसलेला आहे की शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळावी. जगाचं पोट भरणारा शेतकरी आज त्याचा पुत्र गेल्या सहा दिवसापासून अन्नाचा त्याग करून बसलेला आहे. अरे थोडी तरी लाज वाटू द्या. शेतकरी आतापर्यंत विळे घेऊन फक्त आणि फक्त रानामध्ये मक्का, सोयाबीन, तूर कापत होता. त्या शेतकऱ्याला विळे घेऊन रस्त्यावर पडू देऊ नका. तो जर पडला ना, जय जवान जय किसान.
जात कळवळा मी अंतरी, सावली तुला धरून गोरी बाभळी.